चोवीस नोव्हेंबर दोन हजार सॉरी दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आज smart yellow fresh orange या नामधारीच्या झेंडूच्या प्लॉटवर आज कार्यक्रम संपन्न होत आहे. तर कार्यक्रमाची हे पूर्वीची तयारी आहे पूर्ण. काही शेतकरी आलेले आहेत, समोर दिसत आहेत आपल्याला. जबरदस्त उत्पादन क्षमता असलेला हा प्लॉटचा पूर्ण व्ह्यू पहा. Quality full, all type full, complete complete पूर्ण प्लॉटचा व्ह्यू पाहू शकता आपण. हा फ्रेश ऑरेंज आलेले शेतकरीच.
नाही, तसं बघायला गेलं तर ह्या प्लॉटला बघ नाही, पाच फूट झाला असतं तर लय भारी झाला असतं.
ऑरेंजमध्ये जबरदस्त variety, fresh orange, complete ball shape full, हे तुम्ही पाहू शकता. याचं कॉम्पॅक्टनेस आहे असं होणारं आणि जबरदस्त प्लॉट पाहण्यासाठी आलेले शेतकरी. हा जस्ट कार्यक्रमापूर्वीची तयारी चालू आहे पूर्ण. असा प्लॉट परत पाहायला मिळणार नाही, कारण एवढे जबरदस्त मेंटेन केलेलं जबरदस्त प्लॉट, एकदम बॉल शेप फुल जबरदस्त. हे तुम्ही खालूनही पाहू शकता. Fresh orange namdhari seeds, Rohit Mali राहणार रग यांचा हा प्लॉट आहे. हा पूर्ण प्लॉटचा तुम्ही पूर्ण व्ह्यू पाहू शकता. कंप्लीट भरपूर तोडे झालेला प्लॉट आहे. आज विशेष खूप चांगला कलर, अधिक उत्पादन क्षमता असलेला वाण. स्मार्ट येलो फ्रेश ऑरेंज कार्यक्रमाची तयारी. कसं आहे फुल, जबरदस्त फ्रेश ऑरेंज प्लॉट जबरदस्त.
एखादं पीक एखाद्याला लागतं.
हा पाहू शकता तुम्ही
लय वेळा झेंडू केलाय.
रोहित माळी यांचा फ्रेश ऑरेंजचा हा पूर्ण प्लॉट आहे.
उभा राहिलं ते ल काय तुम्हाला हे साथ देणार.
जबरदस्त मिरज मार्केटला खूप चांगल्या रेटमध्ये विकत आहे, दादर मार्केटलाही.
आपल्या नामधारी सीड्सची मी गावात पहिल्यांदा व्हरायटी Smart Yellow लावली, त्यावेळेला मी पण झेंडूत पहिल्यांदाच उतरलो होतो त्यावर्षी, पण मला याचं उत्पन्न चांगलं भेटलं. कारण वेटच्या हिशोबानं बघाल तर मी पंधरा गुंठ्यात जवळपास सात ते आठ टन माल काढलेला आहे झेंडूचा पंधरा गुंठ्यात. त्यामुळं आणि मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळं मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचा कल जास्त वळतो. आता माझ्यामते इथं आमचे भाऊ आहेत सगळे माझ्यावर येतात, त्यांनी पण बघितले मार्केटला माल गेला की व्यापारी माल पोतं न उघडता पण डायरेक्ट घेऊन जातात माल. त्यामुळं व्हरायटी चांगली असल्यामुळं झेंडूची व्यापारी खप भरपूर आहे त्याचा आणि त्याचं उत्पन्न पण चांगलं आहे. बाकीच्या फुलापेक्षा पाच दहा रुपये रेट चांगला मिळतो. आणि बाकीच्या नामधारी सीड्समध्ये मी झेंडू तेवढं केलेलं आहे, त्यामुळे बाकीच्या व्हरायटीचा आपल्याला एवढा अनुभव नाही. पण झेंडूचं पीक वर्ष दीड वर्ष झालं मी कंटिन्यू करतोय, त्यात बऱ्यापैकी रेट कमी असला तरी पण उत्पन्न चांगलं मिळतंय बाकीच्या पिकापेक्षा. एवढंच मी बोलणार.